आपण थोडंसं पुढे येऊया सो दॅट तोपर्यंत आपल्या प्रश्नाची सोय मागे होणार आहे <laughs> तुमचा प्रोमो आता स्क्रीनवर सगळ्यांसोबत बघताना किती भारी वाटत लाईव्ह प्रोमो बघताना खरंच खूप एक्साइटमेंट असते कारण अर्धा लक्ष ऑडियन्सकडे असतं की ऑडियन्स काय रिॲक्ट करत आहे आणि तुम्ही खूप छान हसत होतात आणि रिॲक्टही खूप छान करत होता सो ते बघण्याची खूप जास्त एक्साइटमेंट असते सो खूप भारी वाटतं जेव्हा लाईव्ह ऑडियन्स सोबत आपण प्रोमो कमी खरं आहे म्हणाली तसं की समोर प्रेक्षक आहेत आणि तो प्रोमो लावला आहे तर प्रेक्षकांची रिॲक्शन काय आहे आणि कशी असेल हे बघण्याचं जास्त उत्सुकता असते कुठल्या ऍक्टरला जर तसंच होतं आमचं निम्म लक्ष इकडे होतं की लोक एन्जॉय करतात का काय रिॲक्शन आहेत पण छान वाटलं तुम्हाला सगळ्यांना आवडतो आहे आणि सोशल मीडियावर सुद्धा भरभरून प्रतिसाद येतोय त्याबद्दल खूप छान वाटत आहे आणि ज्यांच्या एंट्री जरा धडकी भरते त्यांना पण विचारलं की स्वतःला बघून कसं वाटलं ते स्वतःला बघून तर डेफिनेटली आनंद वाटला पण जसं आता या दोघांनी सांगितलं कारण मुळात हे सगळं आपण करतो प्रेक्षकांसाठीच करतो त्यामुळे त्यांची प्रतिक्रिया काय आहे हे जाणून घेण्याची खूप जास्त असते लाईक आणि जे आता मिळाली आम्हाला ऍक्च्युअल लाईव्ह प्रतिक्रिया बघताना त्यामुळे खरंच खूप भारी वाटलं कमा आम्ही तुम्हाला तिघांनाही बसण्याची विनंती करते आपण पुढच्या गप्पा बसून मागूया शिवानी तिच्यापासून सुरुवात करते मी नऊ वर्षांनंतर स्टार प्रवाहाच्या परिवारात कम बॅक होतोय देवयानी प्रचंड गाजी होती मला असं वाटतं की तुमच्यापैकी बरेच जण अग्री करतील की त्या काळामध्ये हो शिवानीला शिवानी म्हणून कुणी ओळखतच नव्हतं देवयानी म्हणूनच सगळेजण ओळखत होते आता नऊ वर्षानंतर पुन्हा माहेरी आल्यासारखं फिलिंग आहे डेफिनेटली आणि त्या काळी नाही आजही मला देवयानी म्हणूनच ओळखतात मला असं वाटतं की हीच पॉवर आहे टी व्हीची आणि खूप छान वाटतं जेव्हा पहिला प्रोमो आला आणि ज्या पद्धतीच्या रिॲक्शन येत होता की येस इज कमिंग बॅक आणि परत घेतेस तू सो एवढ्या प्रतिक्रिया आल्या की माझा फोन हँग झाला मी <laughs> ॲक्च्युली त्याच्याकडे येणार होती की मग मला काही लोकांनी ही दिली दिलेली की प्रोमो आला त्यानंतर तुला इतक्या रिॲक्शन मिळाल्या की तुझा फोन हँग झाला तर आय वॉन्टेड टू ॲक्च्युली असते खरंच आलं का हो खरंच झालं कारण मलाच कळत नव्हतं मी म्हंटल टीमला की आता प्लीज हे तुम्हीच लाईक करा आणि कमेंट करा कारण माझ्या फोन मधून ते होत नाहीये पण मला असं वाटतं की ही किती मोठी पावती आहे नवी प्रेम मिळतं तर ते इतकं मिळतं की फोन हँग होतो मला असं वाटतं की शिवाजी दिस इज ऑल युअर क्रेडिट सोदॅटाला ता शिवाजीसाठी झालं पाहिजे आणि खरं सांगायचं तर जितका उत्सुक पूर्ण महाराष्ट्र आहे स्वागत करण्यासाठी तितकीच उत्सुक पूर्ण स्टार टीम सुद्धा सुद्धा आहे आहे आणि परिवार तर आपण एक छोटीशी झलक बघूया की कशी ही टीम सुद्धा तुझं स्वागत करण्यासाठी उत्सुक आहे एव्ही प्रवाह <laughs> परिवारामध्ये ऑलरेडी गाजत आहेत त्या मालिकांचे सगळेच कलाकार सुद्धा खूप उत्सुक आहेत तुम्हा तिघांचं स्वागत करण्यासाठी समीर मी तुझ्याकडे येते तुझा सुद्धा कम आहे म्हणजे हे हे काहीतरी वेगळा कोइन्सिडन्स इथे झालेला आहे बोट नंतर तू पुन्हा एकदा स्टार कळावरती येतोय तर आता समीर परांच आपल्या पोतडीत काय बोलणार आहे सगळ्यात आधी तर खूप आनंद आहे कारण बोट ही माझी पहिली मालिका होती नायक म्हणून आणि ती स्टार प्रवाहाबरोबर मी केली होती आणि पुन्हा एकदा इतक्या वर्षानंतर स्टार प्रवाहावरती येतो या मालिकेच्या निमित्ताने आणि तेही काहीतरी वेगळं इंटरेस्टिंग कॅरेक्टर घेऊन येतो याचा जास्त आनंद आहे कारण बऱ्याच वेळेला असं होतं ॲक्टर म्हणून आपल्याला सतत असं वाटत असतं की काहीतरी वेगळं करता यावं वेगळं करता यावं आणि ती भूक किंवा तो हवरेपणाच मला वाटतं इथे माझा पूर्ण होणार आहे जी मला दोनशे टक्के खात्री आहे त्यामुळे ह्याचा खूप आनंद आहे आणि तेजस प्रभू नावाचं पात्र आहे तुम्ही बघितलं असेलच सगळ्यांनी प्रोमोमध्ये आणि आत्ता ज्या काही अटायरमध्ये मी आहे त्या अटायरमध्ये जी माणसं असतात जनरली की पॅक असतात कॉर्पोरेटमध्ये जॉब करणारी माणसं असतात म्हणजे थोडक्यात एक व्हाईट कॉलर जॉब करणारी जी माणसं असतात त्यातला मी नाही तरी हा असा काय आहे हे तुम्हाला त्या मध्ये कळेलच पुढच्या पण अतिशय सुंदर पात्र आहे मिश्किल आहे टॅम्बीस आहे पण ॲट द सेम टाइम चांगला आहे माणूस म्हणूनही छान आहे त्याचं फॅमिलीवरती प्रेम आहे यांचं घराणं हे स्वातंत्र्य सैनिकांचं आहे म्हणजे पण जोबा आणि आजोबा याचं आहे स्वातंत्र्य लढ्यामध्ये सहभागी होते त्याचा त्याला प्रचंड अभिमान आहे त्याच्या त्या घराबद्दल त्याला अभिमान आहे पण इस्की टोपी उसके सर थोडा जुगाडू असा तो आहे पण तो जुगाड का करतोय हे सुद्धा तुम्हाला येत्या एपिसोडमध्ये कळेलच सो असं आहे त्यामुळे खूप खूपच छान वाटतंय मला इतक्या वर्षांनी पुन्हा येऊन म्हणजे आतापर्यंत तेजस प्रभू या पात्राबद्दल उत्सुकता होती पण मला असं वाटतं की तू जसे जे शब्दात वापरले ते ऐकल्यानंतर ऍक्च्युली जास्त एक्साइटमेंट आहे की एवढ्या सगळ्या गोष्टी एका माणसामध्ये नेमक्या कशा असू शकतात पण तेजस प्रभूचा नेमका अंदाज काय याच्याबद्दल मला कशी उत्सुकता जशी आमच्या तुम्हाला सगळ्यांना सुद्धा असेल तर जर एक झलक बघूया एक छोटीशी झलक की तेजस प्रभूचा अंदाज नेमका कसा आहे व्हिडिओ क्लिप थोडासा अंदाज आला आहे की साधारण तेजस प्रभू एक खतरनाक कॅरेक्टर आहे ते कधीही कसंही वागू शकतं पण लाईक नुसते की खूप चांगला <hussisen> <चारी>। माणूस <hass> आहे <humming> मला आता मानसीकडे यायचंय एकतर तू तुझा पहिला प्रोमो बघूनच असं मगाशी म्हटलं तसं धडकी भरलेली की पापडे ह्या व्यक्तीशी कसं बोलावं पण ॲट द सेम टाईम तुम्ही सगळ्यांनी जर ऑब्झर्व केलं असेल तर मानसीच्या सा साड्यांचं मला असं जेन्युनली वाटतंय की, uh, की रिलीज नंतर एक वेगळा फॅनवेज होणार आहे एवढी सुंदर विलन कुठे असते आणि एवढं सुंदर दिसून लोकांची वाईट वागणं हे किती डिफिकल्ट आहे <laughs> नाही सुंदर दिसून वाईट वागणं ऍक्च्युली बघायला गेलं तर सोपं आहे असं मला वाटतं <laughs> पण नाही नाही जोक्स मला पर्सनली असं वाटतं की आपली व्यक्तिरेखा जी आपण साकारत असतो ना त्याच्यात आपला जो गेटअप आहे तो खूप महत्वाचा रोल प्ले करतो कारण आता काय होतं प्रोमो बघताना गायत्री प्रभू काय आहे कशी आहे हे लोकांना अजून माहिती नाही पण ते कशी दिसते विज्युअल हे लोकांना कळलंय आणि त्या गेटअप मध्ये त्याने एवढं कळलं की शी इज व्हेरी आर्ट सो ते खूप महत्त्वाचं आहे त्यामुळे तो गेटअप जो आहे त्या साड्यांचा सा किंवा जो काही लुक त्याने डिझाईन केला ना तो त्या कॅरेक्टरला पूरक आहे असं मला वाटतं त्यामुळे एवढं छान वाटून वाईट बघा मला खूप जास्त सोपं जाते <laughs> साधारण असं होतं ना एखादी मालिका आल्यानंतर मार्केटमध्ये त्या कॅरेक्टरच्या नावाने साड्यांचा सा एक वेगळा ब्रँड तयार होतो तर मला पूर्ण खात्री आहे की गायत्रीची गाणी द्यावं वगैरे असं सगळं होणार आहे लवकरच पण मला सांग की तुझं प्रोमोमध्ये एक वाक्य आहे की मला फक्त हरलेले चेहरे पाहायला आवडतात तर इतका धाक गायत्रीचा नेमका का आहे त्याच्या मागे तसंच कारण आहे आपण साधारण आपल्या घरात सुद्धा बघतो की घर चालवणारी घरात कमावती जी व्यक्ती असते ती बऱ्यापैकी अशी अथॉरिटिव्ह असते घरात सो गायत्रीचा घरात एवढा धाक असण्यामागे कारण सुद्धा तेच आहे कारण घर ती चालवते ओके सो आपल्याकडे सुद्धा आपण बघतो एक मिडल क्लास फॅमिलीमध्ये की आ, करता पुरुष जो असतो साधारण एक रूल त्याने सेट केलेले असतात नकळ कराय हे होतच ठरवून करतो असं नाही आहे तर तसंच ते आहे आणि त्या घर चालवण्याच्या रिस्पॉन्सिबिलिटीमधनं एक थोडासा आरोग्याने थोडी अथॉरिटी असं सगळं आलं आहे सो त्याची सवय तिला इतकी झाली आहे ना, आता ना आता <laughs> की आता हरणं हे डिक्शनरीचंच नाही आता हॅलो प्लीज नो उपे की माझ्या समोर कोणी विचार आहे गेल सो त्या माइंडसेट झालं त्यामुळे आता तिला हरलेलेच चेहरे बघायला आवडतात हे डेंजर आहे आणि उत्सुकता आहे की पुढे जाऊन काय काय होणार आहे त्या सगळ्या चेहऱ्यांचं जे तुझ्या समोर येईल पण खूप खूप शुभेच्छा तुला सुद्धा या कायम कि नाही तमीर आणि शिवानी तुमच्याकडे पुन्हा की प्रोमोज मध्ये या दोन्ही पात्रांची जी केमिस्ट्री दिसते ओळख पूर्ण झालेली नसून सुद्धा जे एक अनसेड तुमच्या दोघांमध्ये आहे इन द प्रोमोज त्याच्याबद्दल खूप छान रिॲक्शन देत आहेत खूप प्रेम लोक देत आहेत तर तुम्हाला सुद्धा रिॲक्शन झालं का की या दोन कॅरेक्टर्सची केमिस्ट्री छान जमली आहे असं वाटतं

आणि मग हळूहळूहळू बरंचसा असं झालं की आम्ही बऱ्याच गोष्टी कॉमन आहेत कारण ती ठरत राहते मला माहिती नव्हतं मग तिथून ओळख झाली आणि ती छान अभिनेत्री आहेच त्यामुळे आमचं प्रोमो आणि हे करताना आम्ही रिहर्स करतानाच कम्फर्टेबल होतो कारण आमच्या गप्पा ऑलरेडी खूप झालेल्या होत्या त्यामुळे कदाचित ती रिफ्लेक्ट होत असावी आणि जसं आता पुढे पुढे एपिसोड्स तुम्ही बघाल त्यात ती अजून बहरत जाईल याची मला खात्री आहे डेफिनेटली खूप छान रिस्पॉन्स आला जेव्हा माझा आणि समीरचा प्रोमो आउट झाला तसं बघायला गेलं तर अशी केमिस्ट्री दोघे एकमेकांशी बोलत नाही आहेत हो खरं तर हे खूप ट्रिकी असतं शूट करताना सुद्धा आणि जेव्हा ऑन एअर जातं तेव्हा एक वेगळं प्रेशर असतं अँशर आमच्यावर जरा कमी असतं चॅनलवरती खूप जास्त असतं आणि प्रोड्युसर्सवर पण ते खूप छान लोकांनी ॲक्सेप्ट केलं ते लोकांना आवडलं सो आणि आम्ही सगळे ॲज अन ऑडियन्स मला असं वाटतं खूप उत्सुक आहोत आता बघायला की पुढे पुढे जशी ही गोष्ट फुलत जाईल तसं तुमच्या दोघांमधलं इक्वेशन सुद्धा कसं फुलतंय किती अजून म्हणजे मला असं वाटतं की थोड्या दिवसांनी सिरियल बघून आम्हाला असं होईल की साधारण यांनी तास ठाण्याबद्दल गप्पा मारल्या असतील किंवा यांनी आज ठाण्याबद्दल पॉझिटिव्ह गोष्टींबद्दल गप्पा मारल्या की निगेटिव्ह गोष्टींबद्दल गप्पा मारलाय त्याप्रमाणे एपिसोड खुलत जाईल पण व्हॉट एव्हर फॉर द कॅरेक्टर त्यामुळे तुम्हाला त्यांना सुद्धा शुभेच्छा आणि जर बद्दल आपण आता बोलू तर ही केमिस्ट्री दाखवणारा एक साधारण प्रोमो आहे तो जरा आता आपण प्ले करूया प्रोमो क्लि